महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून अनेक हरहुन्नरी कलाकार आपल्या जबरदस्त विनोदी शैलीने प्रेक्षकांना हसवत आहेत. निखिल बने हे त्यापैकीच एक नाव. भांडूपचा शशी कपूर या नावाने ओळखला जाणारा हा कलाकार सध्या प्रेक्षकांचा लाडका ठरला आहे. यशाला शॉर्टकट किंवा कोणताही चीट कोड नसतो, त्याला हवी असते ती मेहनत आणि प्रामाणिकपणा. याचं उत्तम उदाहरण ठरला आहे निखिल बने. आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांपासून मनोरंजन विश्वातील कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या या कलाकारानं आता महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या विनोदवीराबरोबर बसण्याचा मान मिळवला आहे. आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेत भाग घेत निखिलनं त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यानं छोटी मोठी कामं केली. सातत्याने बॅकस्टेजला मदत करण्यासाठी निखिल उभा राहायचा. खुल्या एकांकिका स्पर्धेतही त्याचं काम गाजलं आहे. हे सगळं करत असतानाच विनायक कदम या त्याच्या मित्रानं महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमासाठी काम करशील का म्हणून विचारलं. हास्यजत्रेच्या बॅकस्टेजसाठी काम करत करत निखिल छोट्या छोट्या पात्रांमधून त्याच्या अभिनयाची जादू दाखवत होता. त्यानं साकारलेल्या छोट्या पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतंच, शिवाय हास्यजत्रेच्या कलाकारांचीही ती पात्र फार आवडीची होती. बॅकस्टेजचा हा कलाकार विनोदवीरांबरोबर सोफ्यावर विराजमान व्हावा अशी अनेकांची इच्छा होती. ही इच्छा लक्षात घेऊन कार्यक्रमाचे दिग्दर्शक निर्माते सचिन गोस्वामी आणि सचिन मोटे यांनी निखिलला सोफ्यावर कायमची जागा देत त्याला विनोदवीर बनवलं आहे. एकांकिका, हास्यजत्रा, बॅकस्टेज ते छोट्या भूमिका आणि आता विनोदवीर अशी यशाची प्रत्येक पायरी निखिलनं जोमानं आणि जिद्दीनं पार केली. त्याच्या याच प्रामाणिकपणाचं आणि जिद्दीचं हे त्याला मिळालेले एक फळ आहे. निखिलचा स्वतंत्र असा खूप मोठा चाहता वर्ग आहे. या शोमध्ये जुने नावाजलेले कलाकार आहेत, त्यात काही नवोदित कलाकार आहेत ज्यांना प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देताना पाहायला मिळत आहे. निखिल यूट्यूबवर ब्लॉग देखील बनवतो. सोशल मीडियावर बनेची मोठी फॅन फॉलोईंग आहे. इंस्टाग्रामवरही तो त्याचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतो. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाने निखिलला ओळख मिळवून दिली आहे. निखिल हा सर्वसामान्य कुटुंबातील असून आजही तो चाळीत राहतो. उत्तम अभिनय आणि विनोदबुद्धीच्या जोरावर निखिलने प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलं. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून निखिल बने घराघरात पोहोचला आहे. निखिल बने हा मुंबईत राहत असला तरी त्याचं गाव कोकणातील चिपळूण आहे. गावाच्या मातीशी निखिलची नाळ जोडलेली आहे. तर मित्रांनो, अशा या हरहुन्नरी कलाकाराला उदंड आयुष्य लाभो व तो आपले मनोरंजन करत राहो हीच आपली त्याला शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.